समसंख्या लावणार आहोत. दोन, दोन, चार, सहा, आठ, दहा, दहा, बारा, चौदा, सोळा, अठरा, वीस, बावीस, चोवीस, सव्वीस, अठ्ठावीस, तीस, बत्तीस, चौतीस, छत्तीस, अडतीस, चाळीस, बेचाळीस, चव्वेचाळीस, सेहेचाळीस, अठ्ठेचाळीस, पन्नास, ब्याऐंशी, शहाऐंशी, अठ्ठ्याऐंशी, नव्वद, ब्याण्णव, चौऱ्याण्णव, शहाण्णव, अठ्ठ्याण्णव, शंभर.
लावल्या का सर्व संख्या? मी Samadhan Shiketod, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राघोचीवाडी. आमच्या शाळेला महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषदेमार्फत एक साहित्य संच मिळालेला आहे, एक पेटी मिळालेली आहे. निपुण भारत पूरक शैक्षणिक साहित्य संच याची एक पेटी मिळालेली आहे आणि याच्यामध्ये जे दहा नंबरची कृती आहे, संख्या ओळख, सम विषम संख्या ओळखणे, तर आत्ताच अशा पद्धतीच्या शैक्षणिक साहित्याच्या आधारे विद्यार्थ्यांनी समसंख्या ही संकल्पना समजून घेतलेली आहे. या शैक्षणिक साहित्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना अवघड संकल्पना समजायला खूप मदत होत आहे.